शनिवार रविवार आला की सगळ्यांचेच फिरायला जायचे प्लॅन्स असतात. त्यात आता पावसाळा आहे म्हटल्यानंतर हिल स्टेशनला जाण्याचे प्लॅन्स तर वारंवार होतच असतात. मात्र आपण नुकतंच बघितलं की लोणावळ्यामध्ये भुशी डॅमला जी घटना झाली त्याच्यानंतर सगळ्यांचाच थरकाप उडालेला होता. त्याच्यामुळे कुठेही बाहेर जायच्या आधी हवामानाचा काय अंदाज आहे तो जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचसाठी आम्ही आज हा व्हिडिओ करतोय. पुढचे 2 दिवस आणि सोमवारी सुद्धा कसा हवामानाचा अंदाज काय असेल, कुठं पाऊस असेल, कुठे पाऊस नसेल, तुमच्या राज्यात म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे का, हे सगळंच आपण आज या व्हिडिओतनं बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. शनिवार आणि रविवार हवामानाचा काय अंदाज असेल ते आपण बघणारच आहोत. मात्र त्याआधी संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र आपल्याला सध्या काय सांगताय ते बघूयात. 6 तारखेला म्हणजे उद्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचे आपण इथे 4 वेगवेगळे भाग करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही जर बघितलं तर 2 रंग आपल्याला या मॅपवरती दिसत आहेत. खरं तर हवामान खात्याकडनं जी माहिती येते त्याच्यामध्ये इथे 4 रंग आपल्याला विविध बघायला मिळत आहेत. मात्र आपल्याला उद्या आणि परवासाठी सुद्धा आपण जर बघितलं तर आपल्याला फक्त 2 रंग इथं बघायला मिळत आहेत, एक लाईट ब्लू आणि एक डार्क ब्लू. आपण जर बघितलं तर मध्य महाराष्ट्राचे उत्तर आणि दक्षिण दोनही भागांमध्ये FWS असं त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे फार वाईड स्प्रेड स्पेल. म्हणजे काय तर बऱ्याचशा ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये उद्या आणि परवा पाऊस होण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येत आहे. कोकणातला पट्टा आपण जर बघितला तर कोकणात आपल्याला डार्क ब्लू रंग बघायला मिळतोय आणि तिथे WS असं लिहिलेलं आहे. WS म्हणजे काय तर वाईड स्प्रेड रेन, म्हणजेच पुढचे 2 दिवस कोकणात चांगलाच पाऊस पडेल असा अंदाज आपल्याला या मॅपमधनं बघायला मिळतोय. त्यानंतर आपण जर विदर्भ बघितलं किंवा मध्य महाराष्ट्र बघितलं आणि मराठवाडा या तीनही ठिकाणी लाईट ब्लू रंग आहे, FWS लिहिलेला आहे, म्हणजेच फार वाईड स्प्रेड रेन, म्हणजेच या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढचे 2 दिवस होऊ शकतो. हा 6 तारखेचा अंदाज झाला. यानंतर 7 तारखेचा जर आपण अंदाज बघितला तर इथे फक्त विदर्भात साधारण थोडं चित्र जे आहे ते बदललेलं आहे, बाकी सगळीकडे तीच परिस्थिती आपल्याला 7 तारखेला म्हणजे रविवारी सुद्धा बघायला मिळणार आहे. कोकणात पुन्हा एकदा डार्क ब्लू रंग आपल्याला बघायला मिळतोय, त्याचबरोबर विदर्भात देखील निळा रंग देण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये आणि कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 7 तारखेला म्हणजे रविवारी बघायला मिळेल आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस 7 तारखेला म्हणजे रविवारी बघायला मिळू शकतो. यानंतर आपण जिल्ह्याप्रमाणे बघूयात की हवामान खात्याने जे अंदाज वर्तवलेत त्याप्रमाणे पुढचे 3 दिवस काय अंदाज असणार आहे, कुठे कसा पाऊस असणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस असणार आहे, कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे का, हे सगळंही आपण समजून घेऊयात.
त्याच्यासाठी आपण आजचा जर अंदाज बघितला तर आज दिवसभरात जरी पाऊस झालेला नसला तरी आपण इथं बघू शकतो की सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे या तीनही ठिकाणी चांगलाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. हेवी रेनफॉल ज्याला म्हणतात तो होण्याची शक्यता इथं हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुणे, रायगड, रत्नागिरी, पालघर, नंदुरबार, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया आणि भंडारा इथंही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. जेव्हा येलो अलर्ट देण्यात येतो त्याचा अर्थ असतो की पाऊस होईल, मात्र कुठलीही म्हणजे पावसामुळे कुठलं नुकसान होणार नाही. कारण रेड अलर्ट जेव्हा देतात त्याचा अर्थ असतो की इतका हेवी पाऊस होणार आहे की कुठंतरी नुकसान होऊ शकतं. तसं नुकसान होणार नाही म्हणून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र येलो अलर्टचा अर्थ असतो की तुम्ही काळजी घेणं, सतर्क राहणं हे गरजेचं असतं. हा झाला 5 तारखेचा अंदाज. आपण आता 6 आणि 7 जो वीकेंड आहे त्या वीकेंडचा अंदाज काय आहे ते देखील बघूयात. वीकेंडचा आपण जर अंदाज बघितला तर शनिवारी म्हणजे 6 तारखेला काय अंदाज असणार आहे. पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथं रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच काय तर इथे मुसळधार किंवा जोरदार पाऊस होईल असा अंदाज जो आहे तो सध्या आपल्या वर्तवण्यात येतोय. त्यानंतर ठाणे, रायगड, पालघर, नाशिक आणि त्यानंतर विदर्भातल्या बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट जसं मी मगाशीच सांगितलं की येलो अलर्ट म्हणजे तुम्हाला सतर्क राहणं गरजेचं असतं. तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होतो, हवा सुटू शकते, विजांचा कडकडाट होऊ शकतो, मात्र कुठलं नुकसान होईल इतका जोरदार पाऊस होणार नाही. मात्र येलो अलर्ट याच्यासाठीच असतो कारण तुम्ही सतर्कता बाळगावीत म्हणून. त्यानंतर आपण बघितलं तर मराठवाडा असेल किंवा नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा इकडे सगळीकडे कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. मात्र ही जी साईन आहे याला थंडरस्टॉर्मची साईन म्हणतात. ह्या साईनचा अर्थ असा होतो की सोसाट्याचा वारा सुटू शकतो आणि त्याचबरोबर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस इथं होऊ शकतो. आता आपण रविवारचा अंदाज बघूयात. रविवारचा अंदाज जर बघितला तर पुण्यामध्ये जो रेड अलर्ट सॅटर्डेसाठी देण्यात आलेला होता तो आता आपल्याला बघायला मिळत नाहीये. त्याच्यामुळे रविवारी रत्नागिरी, सातारा आणि सिंधुदुर्ग या तीन ठिकाणीच फक्त रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे इथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याकडनं वर्तवण्यात येते. त्याचबरोबर सोलापूर, सांगली, बीड, उस्मानाबाद, लातूर, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार आणि पालघर इथं आपण बघितलं तर काही ठिकाणी थंडरस्टॉर्मची साईन आहे तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असं हे चिन्ह असतं. या चिन्हाचा अर्थ असतो की इथे मुसळधार पाऊस होईल. तर इथे मुसळधार पाऊस होऊ शकतो, मात्र कुठलाही अलर्ट इथं देण्यात आलेला नाहीये. त्याच्यामुळे पाऊस होईल, मात्र पुन्हा एकदा तेच की नुकसान होण्याची शक्यता कमी आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये येलो अलर्ट आहे आणि या इतर मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर ग्रीन अलर्ट आहे आणि फक्त सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे मात्र रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे वीकेंड जरी असला आणि तुम्हाला बाहेर जायचे प्लॅन्स जरी करायचे असले तरी हवामानाचा अंदाज बांधून मगच बाहेर जा, कारण लोणावळ्यात आपण बघितलं भुशी डॅम च्या इथे काय झालं ते बघितलं. त्याच्यामुळे सतर्कता बाळगणं हे अतिशय गरजेचं आहे. कितीही आपल्याला वाटलं तरी एकदा हवामानाचा अंदाज समजून घेऊन मगच आपण प्लॅन्स करावेत, कारण पावसात जर आपण अडकलो तर पुन्हा एकदा दुर्घटना होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हा अंदाज आणि असेच अंदाज तुम्हाला जर रोजचा रोज अपडेट्स बघायचे असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करा आणि आमचं यूट्यूब चॅनल बघत राहा.